नमस्कार महाराष्ट्र. विश्व हिंदू परिषदेच्या आषाढी वारी वैद्यकीय सेवा कार्याचा पालखी विठोबा चौक, भवानीपेठ, पुणे येथे शुभारंभ. विश्व हिंदू परिषदेच्या वतीने गेली 38 वर्षे पुणे ते पंढरपूर संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराज पालखी सोहळ्यात वारकरी बंधू भगिनींसाठी अखंड वैद्यकीय तथा आरोग्य सेवा देण्यात येत असून या यंदाच्या सेवाकार्याचा शुभारंभ राज्य विमान वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते करण्यात आला. विश्व हिंदू परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांतच्या माध्यमातून हे पुणे ते श्री क्षेत्र पंढरपूर दरम्यान दोन्ही पालखी सोहळ्यांमध्ये या स्तुत्य उपक्रमाचे आयोजन करण्यात येते. यावेळी परिषदेचे प्रांतमंत्री श्री किशोर चव्हाण, ससून रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर एकनाथ पवार, परिषदेचे क्षेत्र धार्मिक पुंज प्रमुख श्री संजय मुरदाळे, धर्मप्रसार सहप्रमुख श्री संजय कुलकर्णी, धर्माचार्य सहप्रमुख श्री नागनाथ बोजरंगे, विशेष संपर्क सहप्रमुख श्री श्रीकांत चिल्लाळ, लीनाताई भावे, श्री शरद जगताप, बजरंग दलाचे प्रांत संयोजक श्री नितीन महाजन, श्री संतोष अंगोलकर, विजय कांबळे यांच्यासह परिषदेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, N Marathi news.